shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी तलाठी आणि मंडलाधिकारी यांच्याविरुद्ध लाच मागितल्याचा गुन्हा तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. या दोघांचीही कार्यपद्धती संशयास्पद आहे. यांनी इतरही नागरिकांची प्रकरणे पैशासाठी अडवून ठेवल्याची शक्यता आहे. त्यांच्याकडे प्रलंबित असलेल्या विविध प्रकरणांची चौकशी करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट श्याम असावा यांनी केली आहे. शहरातील झेंडीगेट येथील नेहा शहीद सय्यद यांचा पती शहीद सय्यद मुनीर, सासू शरीफा सय्यद मुनीर, सासरे मुनीर हबीब सय्यद तसेच दीर हसन मुशरीफ सय्यद, मजाहिंद मुनीर सय्यद, फातिमी मुन्ना शेख यांनी छळ केलाय. वडिलांनी लग्न व्यवस्थित लावून दिले नाही, लग्नात चारचाकी गाडी दिली नाही असं बोलून फिर्यादीला उपाशी ठेवलं, शिळे अन्न खाऊ घातले, कष्टाची कामे करून घेऊन शिवीगाळ, दमदाटी, मारहाण केली तसेच शारीरिक व मानसिक त्रास दिला असं नेहा सय्यद यांनी फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. शहरातील मंगलगेट परिसरात असलेले किराणा दुकान चोरट्यांनी फोडले. दुकानातील बारा हजारांची रोकड व तेहतीस हजार रुपये किमतीची सिगारेटची पाकिटे लंपास केली. या प्रकरणी अब्दुल मुन्नाफ अल्लाउद्दीन पठाण यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पठाण यांचे मंगलगेट परिसरात किराणा दुकान आहे. सातवे वेतन आयोगाच्या मागणीसाठी महापालिका कर्मचाऱ्यांनी राज्य सरकारच्या विरोधात बेमुदत उपोषण सुरू करून नगरकरांना वेठीस धरलंय. आंदोलनाचा आज चौथा दिवस असून त्यामुळे महापालिकेचे कामकाज ठप्प झालंय. दरम्यान सातवा वेतन आयोग लागू झाल्यास महापालिकेच्या तिजोरीवर दरमहा दोन कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. शुक्रवारपासून शहरातील साफसफाईसह पथदिवे देखील बंद ठेवण्याचा इशारा संघटनेने दिलाय. शहरातील पंचपीर चावडी माळीवाडा येथील शोयब मोहसिन शेख यांनी एका तेवीस वर्षीय तरुणीवर अत्याचार करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादीनुसार चार वर्षापूर्वी शहरातील एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेल्या मुलीसोबत शोयब शेख याची ओळख झाली होती. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.